माझावर सकाळपासूनच सुरू झालंय ते महाकव्हरेज, कारण आज आहे नगर परिषद नगरपंचायत निवडणुकांचा निकाल. सगळ्यांनाच त्याचे वेध लागलेले आहेत. राज्यामध्ये दोनशे शहाऐंशी नगर परिषद आणि नगरपंचायत निकाल लागणार आहे. सकाळी दहा वाजता ही मतमोजणी सुरू होईल, म्हणजे आतापासून बरोबर दोन तासांनी ही मतमोजणी सुरू होणार आहे. दोन डिसेंबरला नगर परिषदा आणि नगरपंचायतीकरता मतदान झालं, मात्र तेवीस नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचं मतदान आदल्या दिवशी पुढे ढकलण्यात आलेलं होतं. त्यानुसार त्यांच्यासाठी वीस डिसेंबरला म्हणजे काल हे मतदान पार पडलं आणि आता आज सगळ्याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे. बेचाळीस नगरपंचायतींपैकी अनगर आणि दोंडाईच्या इथे नगरपंचायतीत सर्वच्या सर्व जागा या बिनविरोध भाजपने जिंकल्या आहेत, त्यामुळे भाजपने आधीच खातं उघडलेलं आहे. याशिवाय जामनेर, अनगर आणि दोंडाईच्या इथेही भाजपचे नगराध्यक्ष हे बिनविरोध निवडून आले. त्यामुळे आज दोनशे पंच्याऐंशी नगराध्यक्ष पदांचा हा निकाल लागणार आहे. आजचा दिवस महत्वाचा आहे. एरवी महायुती विरुद्ध महा महाविकास आघाडी असं राज्यामध्ये चित्र असतं, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अनेक भागात चित्रविचित्र युत्या आघाड्या पाहायला मिळाल्या, मित्रपक्षच एकमेकांविरोधात उभे ठाकलेले पाहायला मिळाले होते. त्यामुळे आजचा निकाल खूप इंटरेस्टिंग आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आजच्या निकालाच्या अनुषंगाने, कारण येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुका देखील अवघ्या काही दिवसांवर आहेत, त्यामुळे त्या निवडणुकांच्या दृष्टीने देखील आजचा हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. तर सकाळी दहा वाजल्यापासून नगर परिषद नगरपंचायतीकरता ही मतमोजणी सुरू होईल आणि आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपण जी टॅली बघताय, ज्याच्यामध्ये टॉप टॅली जी आहे, ज्याच्यामध्ये नगराध्यक्ष किती आहेत कोणाचे हे आपल्याला आम्ही दाखवतोय. भाजपने ऑलरेडी तीन नगराध्यक्ष म्हणजे बिनविरोध त्यांचे निवडून आल्यामुळे त्यांनी खातं उघडलेलं आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी Sharad Pawar, ठाकरेंची शिवसेना आणि इतर अशी ही आकडेवारी आहे. त्यानंतर आपल्या स्क्रीनच्या उजव्या बाजूला कोणता उमेदवार जिंकलाय, कुठली लढत महत्वाची आहे, हे सगळे डिटेल्स तपशील आपल्याला मिळतील. आणि आपल्या स्क्रीनच्या डाव्या बाजूला नगरसेवक कोणाचे किती या संदर्भातला तपशील आपल्याला मिळेल. राष्ट्रवादीकडे सध्या आठ नगरसेवक जे आहेत ते बघायला मिळतात. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी Sharad Pawar, ठाकरेंची शिवसेना आणि इतर अशी ही आकडेवारी आहे. त्यामुळे वेगवान निकाल आणि महाकव्हरेज हे आपल्याकडे सुरू झालेलं आहे आणि आता आतापासून बरोबर दोन तासांनी जेव्हा मतमोजणी सुरू होईल तेव्हा याचा आणखी तपशील आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आणि या सगळ्याबद्दल आता अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आपले विविध रिपोर्टर्स आपल्या सोबत आहेत. सिंधुदुर्ग, मालवण.